इकडे आपली सगळी रांगोळी, सगळी पूजा होऊन गेली आहे. दुर्गा देवीची आपली सगळी पूजा होऊन गेली आहे. इकडे आपल्या घरच्या पण देवाची पूजा होऊन गेली आहे. आता आपण काय करूया, श्रीयंत्राची पूजा कशी करायची, कुंकू अर्चन कसं करायचं ते बघूया आता आपण. श्री स्वामी समर्थ. माझ्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. ताई दादा सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज नवरात्रीचा पाचवा दिवस, पंचमीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आज कुंकू अर्चन कसं करायचं आणि काय फायदे होते त्याच्यापासून आपण चला बघूया. आज काय आहे, कुंकू अर्चन केल्याने मुलांना सुबुद्धी, लक्ष्मी. आज सरस्वतीचा दिवस आहे. पंचमी म्हणजे सरस्वतीचा दिवस राहत असते. आपले जे सरस्वती राहत असते, बुद्धीची देवता राहत असते, ते तिची आज पंचमी आहे. त्याच्यामुळे आज का आपण श्रीयंत्रावर कुंकू अर्चन केल्याने आपल्या मुलांना खूप बुद्धी आणि खूप यशस्वी होतात असतात ते मुलं. आणि बघा इकडे माझी सगळी पूजा होऊन गेली आहे. आता कुंकू अर्चन कसं करायचं हे आपण बघूया ब्लॉगमध्ये. आणि कुंकू अर्चन याच्यासाठी करायचं का आपले सौभाग्य पण वाढत असते, आपल्या मुलांना पण यश भेटत असते आणि आपल्या घरामध्ये धनसंपत्तीला कधी कमी पडत नाही. तो चला आता बघूया आपण आपल्या कुंकू अर्चन कसं करायचं. महालक्ष्मी माता नमो, बोलो महालक्ष्मी माता नमो, बोलो महालक्ष्मी माता. याला स्वच्छ करून घ्यायचं. आता स्वच्छ करून घेते मी याला. याला स्वच्छ करून घेतला. आता याच्यावर हळदी कुंकू आपण अर्पण करून घ्यायचं. हळदी कुंकू झाल्यानंतर नंतर दिव्याचं आपण दर्शन करून घेऊ श्रीयंत्राला. दीपक दीपक दापक समर्पयामी. ते झालं का मग फुलं अर्पण करून घ्यायचं.
श्री ललिता अष्टोत्तरशतनामानि। ॐ माहेश्वर्यै नमः। ॐ महादेव्यै नमः। ॐ जयन्त्यै नमः। ॐ सर्वमङ्गलायै नमः। ॐ लज्जायै नमः। ॐ भगवत्यै नमः। ॐ वन्द्यायै नमः। ॐ भवान्यै नमः। ॐ पापनाशिन्यै नमः। ॐ चण्डिकायै नमः। ॐ कालरात्र्यै नमः। ॐ भद्रकाल्यै नमः। ॐ अपराजितायै नमः। ॐ महाविद्यायै नमः। ॐ महामेधायै नमः। ॐ महामायायै नमः। ॐ महाबलायै नमः। ॐ कात्यायन्यै नमः। ॐ जयायै नमः। ॐ दुर्गायै नमः। ॐ मन्दारवनवासिन्यै नमः।
ॐ आर्यायै नमः। ॐ गिरिसुतायै नमः। ॐ धात्र्यै नमः। ॐ महिषासुरघातिन्यै नमः। ॐ सिद्धिदायै नमः। ॐ बुद्धिदायै नमः। ॐ नित्यायै नमः। ॐ वरदायै नमः। ॐ वरवर्णिन्यै नमः। ॐ अम्बिकायै नमः। ॐ सुखदायै नमः। ॐ सौम्यायै नमः। ॐ जगन्मात्रे नमः। ॐ शिवप्रियायै नमः। ॐ भक्तसन्तापसंहन्त्रे नमः। ॐ सर्वकामप्रपूरिण्यै नमः। ॐ जगत्कर्त्रे नमः। ॐ जगद्धात्रे नमः। ॐ जगत्पालनतत्परायै नमः। ॐ अव्यक्तायै नमः। ॐ व्यक्तरूपायै नमः। ॐ भीमायै नमः। ॐ त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ अपर्णायै नमः। ॐ ललितायै नमः। ॐ वैद्यायै नमः। ॐ पूर्णचन्द्रनिभाननायै नमः। ॐ चामुण्डायै नमः। ॐ चतुरायै नमः। ॐ चन्द्रायै नमः। ॐ गुणत्रयविभाविन्यै नमः। ॐ हेरम्बजनन्यै नमः। ॐ काल्यै नमः। ॐ त्रिगुणायै नमः। ॐ यशोधारिण्यै नमः। ॐ उमायै नमः। ॐ कलशहस्तायै नमः। ॐ दैत्यदर्पनिषूदिन्यै नमः। ॐ बुद्ध्यै नमः। ॐ कान्त्यै नमः। ॐ क्षमायै नमः। ॐ शान्त्यै नमः। ॐ पुष्ट्यै नमः। ॐ तुष्ट्यै नमः। ॐ धृत्यै नमः। ॐ भर्यै नमः। ॐ वरायुधधरायै नमः। ॐ गौर्यै नमः। ॐ शाकम्भर्यै नमः। ॐ शिवायै नमः। ॐ अष्टसिद्धिप्रदायै नमः। ॐ वामायै नमः। ॐ शिववामाङ्गवासिन्यै नमः। ॐ धर्मदायै नमः। ॐ धनदायै नमः। ॐ श्रीदायै नमः। ॐ कामदायै नमः। ॐ मोक्षदायै नमः। ॐ अपरायै नमः। ॐ चित्स्वरूपायै नमः। ॐ चिदानन्दायै नमः। ॐ जयश्रियै नमः। ॐ जयदायिन्यै नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्यायै नमः। ॐ जगद्रहितैषिण्यै नमः। ॐ शर्वाण्यै नमः। ॐ पार्वत्यै नमः। ॐ धन्यायै नमः। ॐ स्कन्दमात्रे नमः। ॐ अखिलेश्वर्यै नमः। ॐ प्रपन्नार्तिहरायै नमः। ॐ दिव्यै नमः। ॐ सुभगायै नमः। ॐ कामरूपिण्यै नमः। ॐ निराकारायै नमः। ॐ साकारायै नमः। ॐ महाकाल्यै नमः। ॐ सुरेश्वर्यै नमः। ॐ शर्वायै नमः। ॐ श्रद्धायै नमः। ॐ ध्रुवायै नमः। ॐ कृत्यायै नमः। ॐ मृडान्यै नमः। ॐ भक्तवत्सलायै नमः। ॐ सर्वशक्तिसमायुक्तायै नमः। ॐ शरण्यायै नमः। ॐ सर्वकामदायै नमः।
माझं कुंकू अर्चन कसं वाटलं तुम्हाला, तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. श्रीयंत्राचं कुंकू अर्चन पूर्ण कंप्लीट होऊन गेला. इकडे महालक्ष्मीची, आपल्या दुर्गा देवीची पूजा बघा किती सुंदर केला. कोणची पण महालक्ष्मी म्हणा, सरस्वती म्हणा, आज सगळ्याच देवाचे पूजा. नवदुर्गा म्हणजे कोणची पण देवी आली आहे त्याच्यामध्ये तोंडात जे आपल्या तोंडामध्ये बसली आहे ते देवीचं नाव घेतलं तरी पण चालते. आज आपल्या कसं नवदुर्गाचा आता आपलं नवरात्री सुरू आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला कोणची नाही तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा का हे देवी म्हणत आहेत, हे देवी म्हणत आहे, असं काहीच नसते. सगळ्या देवीचे नाव घेणं आज आपल्याला म्हणजे आवश्यक राहतात 9 दिवसामध्ये. असं आपण म्हणजे रोज आपण घेऊ शकत नाही, म्हणून नऊ दुर्गामध्ये आपल्या 9 रात्रामध्ये आपल्याला पूर्ण नावं घेणं इम्पॉर्टंट आहे. आणि खूप देव आपल्याला म्हणजे कोणची पण देवाची पूजा श्रद्धा भावाने केली तर आपल्याला नक्की आपली मनोकामना पूर्ण होतात. आणि तुम्हाला ह्या ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कमेंट करा, शेअर करा आपल्या ब्लॉगला. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ.